ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही सरसोदा साग आणि मक्के दी रोटी खाल्ली नाही तर तुम्ही काय खाल्लं? धाब्यावरती तर खाल्लं होतं, पण घरी कधी ट्राय केलं नव्हतं. म्हणलं ह्या हिवाळ्यामध्ये नक्की करायचं ट्राय. मस्त मक्याची रोटी बनवली होती, छान अशी खरपूस मऊ लुसलुशीत अशी आपण मक्याची रोटी बघणार आहोत. ही पंजाबची ट्रेडिशनल डिश आहे. तर चला काय काय साहित्य लागणार आहे ते बघू. इथे सरसोदा साग म्हणजे मोहरीची पानं आहेत. तर दोन जोडी मी मोहरीची पानं इथे आणली होती. जास्त प्रमाणात मोहरीची पानं घ्यायचे आहेत आपल्याला आणि तेवढीच आपल्याला पालक घ्यायचं आहे. तर सेम क्वांटिटीमध्ये असतं हे दोन्ही. आणि हा आहे बथुआ. बथुआ म्हणजे आपली चाकवतीची जी पानं असतात ती आहे. तर बाकीचे जे साग आहेत म्हणजे जे प पालेभाज्या आहेत तुम्ही कमी जास्त करू शकता. तिथे मी मेथीसुद्धा वापरली आहे. छान निवडून स्वच्छ धुवून त्याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्ही ऑथेंटिक पद्धतीने बनवत असाल तर खूप बारीक भाज्या तुम्ही इथे कापा. मी इथे कुकरमध्ये बनवते त्याच्यामुळे थोडेसे मोठे कापलेत मी. अगदी बारीक कापा तुम्हाला ऑथेंटिक पद्धतीने जर तुम्हाला बनवायची असेल तर. तर जे सगळ्या पालेभाज्या आहेत त्या आपल्याला कुकरमध्ये इथे टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथे चार पाच मिरच्या आणि लसूण पाकळ्या आणि आलं टाकते. तर तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही साहित्य टाका. मिरच्या वगैरे तुम्हाला किती टाकायचे आहेत तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही टाकू शकता. लसूण थोडासा जास्त वापरते, खूप छान टेस्ट येते. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ थोडंसं जपून टाका, कारण भाज्या शिजल्या की खूप कमी होतात, त्यामुळे बेतानं मीठ टाका. आणि दीड वाटी मी इथे पाणी टाकते. तर कुकरचं झाकण बंद करून आपल्याला पाच शिट्ट्या काढायच्या आहेत. जर तुम्ही इथे हरभऱ्याचं साग म्हणजे हरभऱ्याची पानं वापरल्या तर थोडं एक दोन शिट्ट्या तुम्ही जास्त करू शकता. तर पाच शिट्ट्या घेतल्या होत्या मी. जास्त शिट्ट्या करू नका कारण बेचव होते आणि कलरसुद्धा चेंज होतो, त्याच्यामुळे आपल्याला पाच शिट्ट्या करायचे. पाच शिट्ट्यामध्ये आपल्या व्यवस्थित भाज्या शिजल्या जातात. आता मी मक्के दी रोटीसुद्धा केली होती. मक्याचं पीठ आणलं होतं आणि मी इथे चार वाट्या मक्याचं पीठ घेतलं होतं. संडेचा बेत होता त्याच्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी खाणार होतो, त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं होतं आणि रोटीसुद्धा मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवते. तर इथे तुम्ही समजा दोन वाटी पीठ घेतलं असेल तर दीड वाटी ते पाणी आपल्याला वापरायचे. तर माझ्या ह्याच्यानुसार मी पाणी इथे वापरले. उकळी येऊ द्यायचे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचे आणि हे सगळं पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळ्या करायच्या नाही आहेत. आणि छान असं आपल्याला हे पीठ वाफून घ्यायचं आहे. आपण उकड कशी घेतो तशी घे घ्यायचं. एक बेलन घेऊन मी छान ते मिक्स करत होते. तर मिक्स करा आणि ते आपल्याला वाफवून घ्यायचं आहे थोडंसं. आपण कशी तांदळाची उकड काढतो मोदकासाठी तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर छान माझा कुकर थंड झाला होता, हवा गेली होती. हे बघा माझ्या भाज्या शिजलेल्या आहेत.
परत याला आपल्याला शिजवायचं असतं. खूप लेंदी प्रोसेस आणि म्हणजे टाईम खाऊ रेसिपी आहे, पण जी बनवलात ना तुम्ही आणि खाल्लात तर तुम्हाला असं वाटेल की आपण कायच बनवलं आहे, किती भारी बनवलं आहे आपण, खाऊन मजा येते खरंच. टाईम वाचवण्यासाठी मी काय केलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या फिरवून घेतल्यात. जर तुम्ही ऑथेंटिक पद्धतीने करत बसाल ना दिवस जातो, खरं सांगते. म्हणून मी शॉर्टकट वापरला. शॉर्टकटसुद्धा वापरून माझा अर्धा दिवस गेला होता. चार चमचे मी इथे जे मक्याचं पीठ आहे ते घेऊन त्याची प्युरी करते. हे आपल्याला आता त्या भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. आपल्याला त्या भाजीला तडका द्यायचा आहे छान आणि मस्त असा तडका देणार आहे मी. टोमॅटोची प्युरी केली होती, तर दोन टोमॅटोची प्युरी केली होती आणि लसूण वगैरे तुम्ही वापरू शकता. त्याच कुकरमध्ये मी भाजी तिकडे शिजायला ठेवली. पाणी गरम पाणी ॲड केलं होतं, थोडंसं पातळ असं केलं होतं आणि गरम पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, तुम्हाला कसं पातळ घट्ट कसं हवे त्यानुसार. तर जी प्युरी केली होती आपण मक्याच्या पिठाची ती ॲड करायचं आहे याच्यामध्ये. आणि काय होतं ते एकजीवपणा येतो, पाणी आणि जे साग आहे तो वेगवेगळा होत नाही, एकजीव होतो. म्हणून आपल्याला थोडं थिकनेस वाढवण्यासाठी हे आपल्याला प्युरी टाकायचं आहे. दोन टोमॅटोची प्युरी बनवली होती, आलं लसूण याचीसुद्धा पेस्ट बनवली होती. ओबडधोबड वाटलं होतं सगळं, खलबत्त्यामध्ये, मिक्सरमध्ये नाही वाटलं. आता हा जो आपण साग बनवला आहे ना, हा आपण फ्रीजमध्ये आठ दिवस वापरू शकतो. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही तडका देऊन याला खाऊ शकता आरामात. आठ दिवस फ्रीजमध्ये राहतं. तरी ते मी तडका देते, मला हवं तेवढं मी तडका देते. तर तेल घेते थोडंसं, तेल बटर तुम्ही काही वापरा, बटर वापरलात तर वापरलात तर खूप छान चव येते. जिरी मोहरी टाकायचं, आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि आपण जे प्युरी बनवली होती टोमॅटोची ती टाकायचे. तुम्ही याच्यामध्ये कांदासुद्धा टाकू शकता, पण माझे हजबंड कांदा खात नाहीत भाजीतला, त्यामुळे मी इथं वापरला नाही आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तोही तुम्ही इथे वापरू शकता. मस्त तडका दिला होता आणि छान शिजवू दिलं होतं. टोमॅटो वगैरे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही प्युरी छान शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मसाले टाकायचे, हळद टाकायचे, तिखट टाकायचे, धणे पावडर टाकते थोडीशी. हवे ते मसाले तुम्ही इथे वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. ग्रेव्हीला छान शिजवलं, मस्त तेल सुटलं होतं ग्रेव्हीला. तर जे आपलं हे आहे साग तो ॲड करायचा आहे. तुम्हाला किती हवा आहे, तुम्हाला किती लागणार आहे त्यानुसार इथे मी सॅग साग ॲड केला, म्हणजे जी प्युरी आहे आपली भाज्यांची ती ॲड करते.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे याला. जास्त शिजवायची गरज नाही, ऑलरेडी आपण याला मिक्सरमधनं काढलेलं आहे. तर छान असा माझा सरसोदा साग तयार आहे. या भाजीला खूप शिजवावं लागतं. ऑथेंटिक पद्धतीने तुम्ही जर बनवाल ना त्याला खूप खूप टाईम लागतो. तर मी थोडंसं शॉर्टकट मारले तरीसुद्धा मला खूप टाईम लागला होता. तर मस्त तयार आहे माझा सरसोदा साग. आता मी काय करणार आहे, मक्के दी रोटी बनवणार आहे. जे आपलं पीठ आहे छान सेट झालं होतं, तर मळून घ्यायचं आहे आपल्याला तेल लावून हाताने. खूप छान तयार झालं होतं पीठ. जर तुम्ही असंच पीठ वापरलात तर मक्के दी रोटी आहे ना ती होतच नाही, ती चिरा जाते आणि तुटून जाते, तर ती तव्यापर्यंत जातच नाही. तर अशा पद्धतीने एकदा ट्राय करा मक्के दी रोटी. तर मी छान चपातीसारखं याला लाटून घेतलं होतं. तुम्ही आपल्या नॉर्मल भाकरीसारखंसुद्धा थापू शकता. छान पीठ तयार झालं होतं, मऊ लुसलुशीत, मस्त मऊ होतात ह्या भाकरी, खूप छान लागतात भाजीसोबत. तुम्हाला कोणती साईज पाहिजे त्या साईजनुसार तुम्ही इथे लाटू शकता. आपल्या नॉर्मल भाकरीसारखंसुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर बरेच जण थापून पण करतात, म्हणजे आपण थालपीठ कसं करतो तसं. तव्यावरती थोडंसं मी पीठ टाकते, कारण जे आपलं रोटी आहे ती चिकटणार नाही आहे तव्याला, म्हणून थोडंसं पीठ टाकते. अलटीपलटी करून छान भाजून घ्या तिला. तूप लावा, बटर लावा, तेल लावा, मस्त अशी भाजून घ्या अलटीपलटी करून. वेट लॉस वगैरे करत असाल ना तर खरंच खूप छान आहे ही भाकरी. तर तुम्ही एक ऑप्शन तुम्हाला मिळू शकतो दुसऱ्या भाक तिसऱ्या भाकरीचा. बाजरीची आणि ज्वारीची तर आपण खातोच, पण हा तिसरा ऑप्शन भाकरीचा तुम्हाला मिळू शकतो. तर नक्की ट्राय करा ही जी मक्के दी रोटी आहे अशा पद्धतीने. तर मस्त अशी आपली रोटी तयार आहे. मी सेकंडसुद्धा तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने बनवलं. पीठ खूप छान तयार झालं होतं, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम आला नाही आहे. त्यामुळे आरामशीर तुमच्या रोट्या तयार होतील मस्त. हव्या त्या आकारामध्ये मोठ्यासुद्धा बनवू शकता तुम्ही. इथे छोट्या छोट्या बनवल्यात तुम्ही, मोठ्यासुद्धा इथे बनवू शकता. तर दुसरीसुद्धा आपण इथे जी रो रोटी आहे मक्की दी रोटी, तर तीसुद्धा आपण भाजून घेऊया. पहिल्यांदा मी जी भाजी आहे सरसोदा साग एका पंजाबी ढाब्यामध्ये खाल्ली होती आणि ती खा इतकी आवडली होती, म्हणलं घरी मला ही ट्राय करायचंच आहे, म्हणून मी ही ट्राय केली. तर खरंच सांगते अमेझिंग झाली होती भाजी. पहिल्यांदाच ट्राय केलं होतं, म्हणलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं.
मस्त बटर लावून छान त्याला आलटी पलटी करून ही मक्के दी रोटी तयार करा. खाऊन मज्जा येते, खरं सांगते. आपली पंजाबी ऑथेंटिक डिश तयार आहे, sarso da saag आणि मक्के दी रोटी. खाऊन मजा येते, नक्की ट्राय करा. आपली भारताची खाद्यसंस्कृती एवढी मोठी आहे ना, तर रोज डिशेस तुम्ही बनवल्या तरी कमी पडतात. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही बनवून खाल्ली असेल तर तरीसुद्धा मला कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चलो, बाय.